दिवसाची सुरुवात येशू बरोबर. आपल्या आपण अनेक फोटो बघतो, आपण निसर्गाचे अनेक फोटो काढलेले बघतो. फोटोग्राफरनी जे काढलेले असतात, अतिशय सुंदर फोटोग्राफ असतात. सुंदर सूर्यास्त, सूर्योदय किंवा रात्रीचे तारे, चंद्र. काही वेळा आपण असे अनेक निसर्गाचे चमत्कार बघतो की जे आपण कधीच बघितलेले नाही आहेत. ज्यावेळेस आपण डिस्कवरी चॅनल बघतो त्यावेळेस त्या ठिकाणी पहा, देवाने किती अद्भुतरित्या हा निसर्ग बनवलेला आहे. अनेक प्रकारचे प्राणी आहेत जे आपण कधी बघितलेलेच नाही आहे. अनेक प्रकारच्या वनस्पती आहे, अनेक प्रकारचे फुलं आहेत. काही फुलं तर इतकी सुंदर असतात की आपण त्याचा विचारही करू शकत नाही. आणि हे सर्व काही आपल्याला आश्चर्यचकित करून सोडतात. फोटोग्राफर ते सौंदर्य टिपून घेतात आणि मग ते आपल्याला बघायला मिळतात. स्तोत्र संहिता एकशे चारमध्ये देव आपल्या निर्मितीची कशी काळजी घेतो ह्याबद्दल सांगितलेलं आहे. हे सर्व निर्मितीचं भव्य वर्णन जे आहे ह्या स्तोत्रामध्ये केलेलं आहे की निसर्ग का आहे, देवाने कशा प्रकारे तो घडवला. स्तोत्रकर्त्याप्रमाणे आपणही देवाचे गुणगान गाऊ की ही पृथ्वी त्याने निर्माण केलेली आहे, हा निसर्ग त्याने निर्माण केलेला आहे. आज झाडांमधून येणारी वाऱ्याची झुळूक जी आहे, वाऱ्याची झुळूक जी आहे, ह्याला आपला घरातला ए सीची काही आपल्याला तो गारवा देऊ शकत नाही, कारण हे सर्व जे नैसर्गिक आहे देवाने निर्माण केलेलं आहे. कधीतरी एक दिवस शांतपणे आपण बसूया, ह्या निसर्गाच्या सान्निध्यामध्ये बसा, विचार करा, देवाचं मनन करा आणि बघा की देवाने किती अद्भुतरित्या हा निसर्ग बनवलेला आहे. हा निसर्ग आपल्याला कशा प्रकारे मदत करतो, कशा प्रकारे आम्हाला आनंद देतो. आणि मग आपल्याला लक्षात येईल की देवाने ही निर्मिती किती अद्भुतरित्या केलेली आहे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, स्तोत्रसंहिता एकशे चार आणि चोवीसावं वचन, Psalm one hundred and four and verse twenty four. हे परमेश्वरा, तुझी कृत्ये किती विविध आहेत, ती सर्व तू सुज्ञतेने केलेली सुज्ञतेने केली, तुझ्या समृद्धीने पृथ्वी भरलेली आहे. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.